गारगोटी ते आजरा बस सुरू नसल्याने प्रवासी तसेच विद्यार्थ्यांचे हाल, करावा लागतो पायी प्रवास. गारगोटी आजरा रस्त्याचे काम सुरू आहे. त्यात यंदा पावसाने लवकर हजेरी लावल्याने व त्यात रस्त्याचे काम अपूर्ण असल्यामुळे चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. तसेच नवले ते देवकांडगाव घाटमार्ग रस्त्याची दयनीय अवस्था झाल्यामुळे लोकांना दोन चाकी वाहनावरून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. गारगोटी आजरा हा मार्ग आंबोली मार्गे कोकणात व गोव्याला जाण्यासाठी अगदी कमी अंतराचा व सोयीचा असल्यामुळे या रस्त्यावरून वाहनांची रहदारी वाढली आहे. याच मार्गावरून गारगोटी व आजरा आगार येथून आजरा पाटगाव व गारगोटी आजरा अशी बस सेवा सुरू होती. यामुळे विद्यार्थी तसेच प्रवाशांना सोयीचे होते. मात्र दोन्ही आगार यांनी बस सेवा अचानक बंद ठेवली असल्यामुळे लोकांची गैरसोय होत आहे. गारगोटी आगार यांनी गारगोटी आजरा जाणारी बस सोयीसाठी नवले गारगोटी अशी सुरू करावी, यामुळे अनेक गावातील प्रवाशांना सोयीचे होईल असे बोलले जात आहे. तसेच गारगोटी नवले बस सेवा पर्यायी मार्ग उपलब्ध असल्याने तात्काळ सुरू करावी अशी प्रवासी व विद्यार्थ्यातून मागणी होत आहे. Live Maharashtra 9, Kadgaon.